तिगर उदगाव यांनी ग्राउंड नंबर दोन वरचा ताबा घ्यायचा आहे. हा जाम किनी विद्यार्थी मंडळ किनी विरुद्ध बाल शिवाजी वटार यांनी ताबडतोब ग्राउंड नंबर दोन वरती हजर राहायचं आहे. जे कोणी संघ उपस्थित आहेत त्यांनी प्रवेश फी भरलेली नाही अथवा प्रवेश फी भरायचे आहे. त्यानंतर लॉट्स पाडल्यानंतर कोणत्याही संघाचा विचार केला जाणार नाही याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. ग्राउंड नंबर दोन वरती होणारा सामना ग्राउंड नंबर दोन वरती होणारा सामना किनी विद्यार्थी मंडळ किनी हा संघ उपस्थित आहे. त्यांच्या विरुद्ध असणारा संघ बाल शिवाजी वटार यांनी ताबडतोब ग्राउंड नंबर दोन वरती हजर आहे, अन्यथा आपला संघ बाद केला जाईल याची संघनायक अथवा यांनी नोंद घ्यायची आहे. ग्राउंड नंबर दोन वरती होणारा सामना किनी विद्यार्थी मंडळ किनी विरुद्ध बाल शिवाजी वटार यांनी
आई
हा
कोण
बाल शिवाजी वटार यांना लॉट्स पुकार शेवटचा एक मिनिट, त्यानंतर आपली कोणतीही दखल घेतली जाणार नाही याची मंडळ अथवा संघनायक कोण असेल त्यांनी नोंद घ्यायची आहे. किनी विद्यार्थी मंडळ किनी संघ इथे उपस्थित आहे. आपल्या त्यांच्याविरुद्ध होणारा बाल शिवाजी वटार यांनी ताबडतोब ग्राउंड नंबर दोनचा ताबा घ्यायचा आहे. आवरा आवरा पटकन बाल शिवाजी वटार आपल्यासाठी दोन नंबर ग्राउंडवरती संघ थांबलेला आहे.
काय सांग
हा माईकच्या समोर स्टेज समोर असणाऱ्या सर्व प्रेक्षकांनी गॅलरीत बसून घ्यायचं आहे. प्रेक्षकांनी गॅलरीमध्ये बसून घ्यायचं आहे. स्टेज समोरील जागा रिकामी करायची आहे. लहान मुलांनी गॅलरीत बसून घ्यायचं आहे, बॅरिगेडच्या आत बसू नये.
समर्थ.
लाईव्ह चालू आहे बघ ह्याला.
हा चला बाल शिवाजी वटार आवरा पटकन ग्राउंड नंबर दोनचा ताबा घ्यायचा आहे. ग्राउंड नंबर दोनचा टॉस हा आमच्या मंडळाचे मार्गदर्शक हा चालू असणाऱ्या दोन नंबर ग्राउंडवरचा सामना
हा.
चा टॉस आमच्या मंडळाचे मार्गदर्शक मार्गदर्शक नितीन पंच सवेद राहुल पापा. पंचाचा निर्णय अंतिम राहील याची मंडळाचे जे कोणी असेल तिने बॅरिगेडच्या बाहेर थांबायचं आहे. हा चला पंचाने ग्राउंड नंबर दोनचा सामना चालू करायचा आहे. साईड अंपायर म्हणून Sushant Jadhav side umpire ground number दोन वरती उपस्थित करायचे आहेत. चला महालक्ष्मी पेठ वडगाव यांनी कोणत्याही प्रकारची तक्रार करायची नाही. सामने शांत पद्धतीने पार पाडायचे आहेत. खेळाडू तुम्ही आपला खेळ दाखवा. पेठ वडगाव महालक्ष्मी पेठ वडगाव. ग्राउंड नंबर दोन वरती होणारा सामना किनी विद्यार्थी मंडळ किनी विरुद्ध बालशिवाजी वटार. हा चला ग्राउंड नंबर एक वरती सामना संपल्यानंतर घोडेगिरी शिरोली विरुद्ध इगल वजगाव या दोन्ही संघांना सेकंड पुकार. आमच्या मंडळावरती पुत्रवत प्रेम करणारे आमच्या मंडळाचे सहकारी मान्य श्री डॉक्टर प्रतापराव मदाई पापा यांच्याकडून या सामन्यासाठी रोख रक्कम अकरा हजार एकशे अकरा दिल्याबद्दल मंडळ त्यांचे शतशः आभारी व ऋणी आहे. त्याचबरोबर त्यांच्या शेजारी असणारे हा वजन हे एकदाच झालेलं आहे व त्याचे फोटो उपलब्ध आहे. त्यामुळे ऑडिट जर घ्यायचे असेल तर त्यांना मंडळाच्या पत्रिकेमध्ये जे काही नमूद केलेले पे ते द्यावे लागेल. वजनासाठी जो होणारा वेळ वाया घालवू नये या संघाने सर्व संघांनी याची नोंद घ्यायची आहे. आमच्या मंडळासाठी होणाऱ्या सामन्यासाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस, तृतीय क्रमांकाचे बक्षीस, आदर्श संघ, त्याचबरोबर वैयक्तिक बक्षिसे, त्याचबरोबर गॅलरी सौजन्य, विशेष सहकार्य, अनमोल सहकार्य, त्याचबरोबर अन्नदाते ज्यांनी ज्यांनी मंडळासाठी योगदान दिलं त्यांचे मंडळ सतत आभारी व ऋणी आहे. ग्राउंड नंबर एक वरती सामना संपल्यानंतर होणारा सामना घोडेगिरी शिरोली विरुद्ध इगल उजगाव या दोन्ही संघांनी ग्राउंडच्या साईडला ताबडतोब उभे उभे राहायचं आहे. हा कॅमेऱ्याच्या समोर कोणी उभं राहू नये. लाईव्ह प्रक्षेपण जय भारत केबल नेटवर्क्स यांच्याद्वारे शिगाव गावामध्ये चालू आहे, तरी प्रेक्षकांनी कॅमेऱ्याच्या समोर कोणी उभं उभं राहू नये. सुशांत जाधव ग्राउंडच्या बॅरिगेडच्या लहान मुले कोण असतील त्यांना बाहेर काढायचं आहे. इकडे डाव्या साईडला पलीकडे लहान मुलांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये. लहान मुलांनी लक्षपूर्वक ग्राउंडच्या साईडला जे गॅलरी उभा केले त्यामध्ये बसून घ्यायचं आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, बॅरिगेडच्या आत कोणी असेल त्यांना बाहेर काढा. संघाव्यतिरिक्त व असंघनायका व्यतिरिक्त कोणी ग्राउंडमध्ये थांबू नये. कोणत्याही प्रकारची इजा झाल्यास लहान मुलांना त्याचबरोबर संघांना मंडळ जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यायची आहे.
हा चला ग्राउंड नंबर एक वरती सामना संपल्यानंतर होणारा सामना घोडेगिरी शिरोली विरुद्ध इगल उजगाव या दोन्ही संघांनी ताबडतोब तयार व्हायचा शेवटचा पुकार. इगल उजगाव विरुद्ध घोडेगिरी शिरोली या दोन्ही संघांनी तयार व्हायचा आहे.
तुझं भाऊ केसरी सेम त्या पट्ट्या बिट्ट्याने कॅप्टन ते आज घालते सेम.
त्याचबरोबर ग्राउंड नंबर दोन वरती सामना संपल्यानंतर होणारा सामना सद्गुरू रेठरे अध्यक्ष विरुद्ध सप्तरंग ऐतोड खुर्द याही दोन्ही संघांनी आपले किट घालून ताबडतोब तयार व्हायचं आहे. कोणत्याही प्रकारचा वेळ वाया घालवायचा नाही, आपल्याला सामने वेळेत संपवायचे आहेत. या अनुषंगाने आलेल्या सर्व संघांनी आपले सहकार्य करायचे आहे ही मंडळाच्या वतीने एक विनंती आहे. सर्व संघांना एक विनंती आहे, सांगली हे सामने हे सांगली असोसिएशनच्या वतीने नियोजनाअंतर्गत खेळले जातील. त्याचबरोबर त्या अनुषंगाने असणारे पंच, या पंचांचा निर्णय आपला बंधनकारक व अनिवार्य व अंतिम राहील, याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. हा राहुल करपे, जेवणाचे पास कोणाकडे आहेत?
ते
एक जण गेला, इथे एक जण गेला. सारखं काय झालं? राईट जायचं.
कारण
कंप झाला.
त्यांचा करा त्यांचा व्हिडिओ
होय. हो हो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी नवभारत गणेशोत्सव व नवभारत व्यायाम मंडळ शिगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य अशा पंचावन्न किलो वजनी गटामधील स्पर्धा आज दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेली असून एक दिवसीय भव्य कबड्डी स्पर्धा त्या आमच्या मंडळाचे एक
काय?
धडाडीचं नेतृत्व राजेंद्र केशवबासर बापू यांच्या स्मरणार्थ
हॅलो, आहे की इथं.
त्यांच्या स्मरणार्थ भव्य कबड्डी स्पर्धा.
काय? हॅलो, आमच्या लावा लावा, चांगलं लावा कॅम्प.
चालू असलेला ग्राउंड नंबर एक वरती सामना संपल्यानंतर होणारा सामना घोडेगिरी शिरोली विरुद्ध ईगल उजगाव या दोन्ही संघांनी ताबडतोब तयार राहायचा आहे.
आहेत की. मला कोण घेते का? हॅलो, थांब, व्हिडिओ कॉल करतो, थांब. बघ तर जरा आता.
त्याचबरोबर ग्राउंड नंबर दोन वरती होणारा सामना संपल्यानंतर सद्गुरू रेटे अरुणाक्ष विरुद्ध सप्तरंग तोडखुर्द या.